काही काम नाही केलं त्यांनी, त्याच्यामुळं त्यांचा फंड माघारी केला, त्याच्यामुळं बजरंग बाप्पाला मतदान करायचं.
हां हां बर मग
हा.
पंकजा मुंडे आता ते ह्याच्यामध्ये हवेमध्ये उडणाऱ्या, त्यांचे काय हे वाटण.
हं. यामध्ये असं.
कुठं आली? 50 वर्षापासून आम्ही बघत ऐकत होतो, रेल्वे आली आली तर म्हणले कुठं 50 किलोमीटरच आली म्हणले, 260 किलोमीटरचं काहीतरी त्याचं अंतर आहे, म्हणजे 15 वर्षामध्ये 60 किलो.
घराशाही बी संपवायची आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या हात बळकट करण्यासाठी बजरंग बाप्पाला निवडून
शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी
का बरं म्हणजे काय शेतकऱ्याचे काय हाल आहे सध्या, काय 10 वर्षे राजकारण करून करून काय आम्हाला उपयोग केला नाही भाजपने.
काय महाराष्ट्रात आहे.
याचं आम्ही
आम्ही ओरिजिनल
हां
OBC.
OBC असताना सुद्धा आम्ही मराठाला मतदान करणार. कशामुळे करणार आहेत की 10 वर्षामध्ये काय निष्क्रिय खासदार राहिले ते, कसलाच प्रकार तो यांनी 10 रुपये सुद्धा फंड दिला, निधी दिला नाही गावाला.
हां.
मग कशामुळे भाजप?
मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. बीड तालुक्यामध्ये आहे आणि बजरंग सोनवणेंच्या बाबतीमध्ये कशा प्रकारचा प्रचार आहे, पंकजा मुंडेंचं कसं वजन आहे, कुठं त्यांचा प्रचार आहे, या संदर्भामध्ये बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. नाळवंडी गावामध्ये आहे, OBC बहुल गाव आहे आणि कशा प्रकारची ही निवडणूक आहे, कोणाला ते सहकार्य करणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे बाबा. कशी लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, कोण तुम्हाला खासदार हवा आहे?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पाच का?
विकास नाही केला, काही नाही त्यांनी, म्हणून बजरंग बाप्पाला करायचं.
बजरंग बाप्पाच. आता OBC बहुल तुमचं गाव आहे नाळवंडी, माळी समाजात फार मोठा आहे इथं, असं असताना तुम्ही
आहे ना, का 2-3 वेळ त्यांना निवडून दिलं ना.
2-3 वेळ मग आता बजरंग सोनवणे, प्रीतम मुंडे मागच्या काळामध्ये 10 वर्ष होत्या, कसं काम आहे त्यांचं?
हो, आता बजरंग सोनवणे. हो, काही काम नाही केलं त्यांनी, त्याच्यामुळं त्यांचा फंड माघारी केला, त्याच्यामुळं बजरंग बाप्पाला मतदान करायचं.
हां हां बरं.
हा,
मग बजरंग बाप्पा काम करतील अशी काय गॅरंटी तुम्हाला वाटते?
करू नाही तर नाही करू काम त्यांनी, एक बार चान्स देऊन बघून त्यांना.
हां हां, म्हणजे यांना जरा 15 वर्ष दिले म्हणून त्याला चान्स द्यायचे, मग बजरंग सोनवणे.
हां हां हां, बरं आहे वातावरण.
गावामध्ये कसं वातावरण आहे बजरंग सोनवणेंचं?
हां.
काय सांगाल, लोकसभा निवडणूक आहे, दोन उमेदवार आहेत, चुरशीची लढत आहे, पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, तुम्हाला कोण खासदार हवा आहे नवा?
आम्हाला शरदचंद्र पवार साहेबाच्या गटाकडून जे बजरंग बाप्पा सोनवणे त्यांच्यावर आमची पसंती आहे. बीड जिल्ह्याचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, सोयाबीनला भाव नाही आहे, हां, कापसाला भाव नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला बदल हवा आहे. बदल हवा ह्यासाठी आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार आहोत.
पंकजा मुंडे मागं 10 वर्ष होत्या,
10 वर्ष होत्या पंकजाताई, पण विकासाच्या बाबतीमध्ये काहीच नाही ना. प्रीतमताई मुंडेला बी 10 वर्ष आम्ही दिलं आहे निवडून, पण विकास काही झाला नाही.
मग आता तुम्हाला बजरंग सोनवणे विकास करतील असं कसं वाटतं?
असं वाटतं की नवीन बदल ते आश्वासन देत आहेत की विकास बदल केल्याशिवाय विकास होऊ शकत नाही.
नाही, प्रत्येकजण उमेदवार येतो, आम्ही हे करू ते करू म्हणतात, मात्र
प्रत्येकजण म्हणतात ते, पण हेच उमेदवार सक्षम आहे विकासाच्या बाबतीमध्ये, लोकसभेमध्ये प्रश्न मांडण्यासाठी जनतेचे आपले, तर ते आपल्याला त्यांना निवडून देणे हे महत्त्वाचं आहे बीड लोकसभेमध्ये.
बरं.
तुतारीचे थेट गमजा घालून इथं आलेत, बघू विचारून. तुम्ही थेट तुतारीचा गमजा घालून इथं आलात बजरंग सोनवणेंचं सहकार्य.
हो, तुतारी. बजरंग सोनवणेसाठी.
आता मागच्या निवडणुकीला कोणासोबत होते तुम्ही?
मागच्या इलेक्शनला प्रीतमताई संघ.
मग आज बजरंग सोनवणे सोबत कसं काय तुम्ही?
काय ते त्यांचं काही कामच नाही, शून्य काम आहे त्यांचं.
हां,
त्याच्यामुळं बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे काम करतील याची काय गॅरंटी?
बजरंग सोनवणे सर्वसाधारण माणूस आहे तो, त्याच्यामुळे त्याला सगळे जनतेचे नाळ माहीत आहे.
हां,
त्याच्यामुळे
पंकजा मुंडे सर्वसाधारण वाटत नाही का तुम्हाला?
पंकजा मुंडे आता ते ह्याच्यामध्ये हवेमध्ये उडणाऱ्या, त्यांचे काय हे वाटण
हां, त्या म्हणतात माझ्या सगळ्यात जास्त काळात, माझ्या काळामध्ये जास्त निधी, विकास कामे झालीत, शेतकऱ्यांचा पीक विमा मीच दिला, जास्त दिला असं म्हटलं.
नाही नाही नाही, निधी नाही, निधी नाही, काय नाही, काय नाही, काही नाही. त्या भाजपचं खरंच राहिलं नाही काही.
हां
भाजपचं आजकाल काहीच खरं नाही बिलकुल.
हां हां हां
त्यांचं काय त्यांच्या हा बजरंग सोनवणे करतील म्हणजे 100% करतील, विश्वास आहे 100%.
हां बजरंग सोनवणेच, बजरंग सोनवणे विकास करतील असं तुम्हाला वाटतं? हां, विश्वास आहे तुम्हाला?
2020चा विमा सुद्धा भेटला नाही ना आम्हाला,
हां.
हा वीजचा विमा नाही दिला त्यांनी.
काही नाही. 2020चा सुद्धा विमा भेटला नाही.
हम्म, हम्म,
म्हणले आम्ही विमे दिले, अगर काय दिले, कुठं दिलं हो?
हम्म, हम्म,
2000 PMचे येते तर का त्याच्यावर समाधान नाही.
हम्म, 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 हम्म.
शेतकऱ्याचे खताचे भाव वाढले
बरोबर.
सध्या, खताचे भाव वाढले, GST शेतकरी भरतोय खतावर.
हम्म, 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 हम्म,
काय हे काय देऊ शकते? 2000 देऊन काय काय होत नाही, ते तर पुरत बी नाही 2000.
हम्म.
त्यांनी 2000 दिले बी नाही.
ते म्हणते जिल्ह्याभरातले रस्ते वगैरे शेतकऱ्यांना आम्ही शास्त्र,
कुठं झालेच नाही ना हो. जिल्हाभराचे काही थोडेफार हायवे झाले असतील, पण गाववाईज अंतर्गत रस्ते कुठं
रेल्वे आमच्याच काळात आली बीडमध्ये असं.
नाही नाही, काय 50 वर्ष झालं.
आली? 50 वर्षापासून आम्ही बघत ऐकत होतो, रेल्वे आली आली तर म्हणले कुठं 50 किलोमीटरच आली म्हणले, 260 किलोमीटरचं काहीतरी त्याचं अंतर आहे. म्हणजे 15 वर्षामध्ये 60 किलोमीटर आली. आणि लहानपणापासून आम्ही ऐकत होतो की रेल्वे येणार, रेल्वे येणार.
कोण खासदार होणार आता?
बीडचा खासदार नक्की बजरंग बाप्पा सोनवणेच होणार.
कोण खासदार?
बजरंग बाप्पा.
का बरं बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा म्हणजे पहिले 10 वर्ष बीड जिल्ह्याच्या लोकांनी प्रीतमताईवर, पंकजाताईवर विश्वास ठेवून मतदान केलं होतं, पण एकदम संसदेत निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची एक नोंद झालेली, त्यांचा निधी पण त्यांना व्यवस्थित खर्च करता नाही आला. मग आता की परत परत तेच आम्हाला एक चान्स द्या द्या द्या, लोक तरी कधीपर्यंत चान्स देतील? विकास शून्य असल्यामुळं बजरंग बाप्पाच हा पर्याय राहणार, बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग सोनवणे. कोण खासदार आहे बाबा इकडे या. दोन उमेदवार आहेत, पंकजा मुंडे आहेत, बजरंग सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत.
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे का?
आणि शेतकरी पुत्र आहे.
हां,
पुन्हा गोपीनाथ मुंडेला 10 वर्ष दिले, प्रीतम मुंडेला 10 वर्ष दिले, मग आणखी त्यांच्या घरातच कवर ठेवायचं. बदल पाहिजे.
घराणेशाही संपवायचे का राजकारण किंवा मग विकास कामं?
हां, घराची शाही बी संपवायची आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या हात बळकट करण्यासाठी बजरंग बाप्पाला निवडून द्यायचं.
शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काहीच केलं नाही असं म्हणतात लोक.
हां, म्हणतात.
हां,
मग कोणी केलं ह्यानी? काय केलं ह्यानी? काहीच केलं.
बजरंग सोनवणे विकास करतील असं तुम्हाला वाटतं का?
हो हो, वाटतं.
हां,
बजरंग बाप्पा निवडून ये.
पंकजा मुंडेंना फार मोठा अनुभव आहे, जवळजवळ 20 वर्षाचा राजकारणाचा.
काय करायचं अनुभव?
गोपीनाथ मुंडे फार मोठं नाव आहे, तरी बजरंग सोनवणेच.
नाही, काय करायचं नाही. हां.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं?
का बरं म्हणजे काय शेतकऱ्याचे काय हाल आहे सध्या?
काय?
काय 10 वर्षे राजकारण करून करून काय आम्हाला उपयोग केला नाही भाजपने.
हां हां हां.
त्याच्यामुळे आम्हाला
प्रीतम मुंडे 10 वर्ष होत्या, कशी काम आहे त्यांची?
काहीच काम नाही.
हां,
काय केलं शेतकऱ्यासाठी?
बर, काहीच कामं नाहीत शेतकऱ्यांसाठी.
काहीच काम नाही.
बजरंग सोनवणे काम करतील असं वाटतं तुम्हाला?
विश्वास
विश्वास आहे तुम्हाला? काही शब्द आश्वासन दिले त्यांनी?
नाही.
नाही. कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा का ठरवून आले का सगळे तुम्ही?
नाही नाही, कशामुळे वाटतं की आम्हाला आजपासून प्रथम तरी 10 वर्ष खासदार आहेत, 10 ह्या नावंडे सर ह्याच्यामध्ये कसलाच 10 रुपयेसुद्धा फंड दिलेला नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आम्हाला त्याच्यामुळे वाटतं की बदल असावा, त्याच्यामुळे आम्ही तुतारीला मतदान करणार बजरंग बाप्पासाठी.
हम्म, हम्म. बरं बरं बरं.
शेतकऱ्यासाठी काय नाही, कापसा घरात पडलेत, सोयाबीन घरात आहेत, भाजीपाल्याला भाव नाहीत, मग कशामुळे भाजपला मतदान करायचं?
नाही, आता वातावरण फार वेगळं झालं. आता दुर्दैवाने आम्हाला म्हणावं लागतं obc विरुद्ध मराठा असं वाद महाराष्ट्रात आहे.
आम्ही ओरिजिनल
हां
आम्ही OBC.
OBC असताना सुद्धा आम्ही मराठाला मतदान करणार. कशामुळे करणार आहेत की 10 वर्षामध्ये काय निष्क्रिय खासदार राहिले ते, कसलाच प्रकार तो ह्यांनी 10 रुपये सुद्धा फंड दिला, निधी दिला नाही गावाला, मग कशामुळे भाजपला मतदान करायचं?
हां. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार आहेत.
बजरंग बाप्पा कसं काम करतील असं तुम्हाला वाटतं?
आम्हाला बजरंग बाप्पा कसं आहे, त्यांच्याकडे कारखाने ऊसाचा, त्यांच्या आमच्या सर्कलमधून ऊस नेले त्यांनी, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा विश्वास आला की हे आपल्याला काहीतरी करतील असे, मग त्याला आम्ही ह्याच्यामुळे मतदान करणार त्यांना.
हां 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 हां. पंकजा मुंडेंनी सांगितलं आम्ही नोकऱ्या देऊ, रोजगार देऊ.
नुसतं आश्वासन दिलं 15 वर्षात मोदी असंच म्हणला 15 आम्ही वर्षाला तुम्हाला प्रत्येक 15 लाख रुपये तुमच्या खात्यावर टाकू, कोणाला 10 रुपये तरी दिले का त्यांनी असे?
हम्म, हम्म.
कोण असं एका तरी शेतकऱ्यांनी सांगावं की आम्हाला 15 रुपये दिलेत म्हणून.
नाही, 2000 रुपये देतात ना ते तुम्हाला हप्ता.
2000 रुपये काय का रानात काम करून द्यायला काय तो?
हां
खताचे भाव का वाढे, डिझेल पेट्रोलचे भाव का वाढे, गॅसचे का भाव आहेत, लाईटीचे का भाव आहेत सध्या, मग त्या कशाला मतदान करायचं भाजपला?
हां हां हां. काही न काम करता 2000 देतात ना मोदी.
अहो का घरून द्यायला का मोदी सरकार?
हम्म.
हे GST वसूल करायला आमच्या त्या खात्यावर ह्याच्यावर कापसाहेब बियाण्यावरच त्यांनी GST लावली ना,
GST वसूल
हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळं ते 2000 रुपये देतात. काँग्रेसच्या काळामध्ये डिझेल पेट्रोलचे काय भाव होते, आजचे भाव काय आहेत,
हम्म.
भाव
हम्म, हम्म.
मग कशामुळे ह्याला भाजपला मतदान करायचं?
मोदीच सगळ्यात जास्त सक्षम आणि ताकदवर माणूस आहे असं सांगितलंय.
नाही, मोदी सरकार बरोबर नाही. त्या जोवर अटल बिहारी वाजपेयी होते का तोपर्यंत सरकार भाजप सरकार चांगलं होतं.
हां हां हां.
आता हे सर गुंडेशाहीचं सरकार आलेलं आहे, हे अमित शहा आणि हे मोदी हे गुंड आहेत लोक, हे
हम्म, हम्म.
दोघंच राहते.
दोघं दोघंच राज हाकी देत, कोणाचं चुनून देत नाही.
तुम्ही कोणासोबत राहणार?
आम्ही बजरंग बाप्पा सोनू शरद पवार चंद्र राहणार.
बजरंग बाप्पा काम करते असं वाटतं तुम्हाला?
हो, बजरंग बाप्पा काम करतील ना, निवडून देणार.
निवडून देतील का लोक? हां
आमच्या गावात OBC समाज असताना सुद्धा 50 ते 60% मतदान BJPला होणार.
हां.
हां.
मजेशीर लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे OBC बहुल गाव आहे, माळी समाज फार मोठ्या संख्येनं आहे इथं. मला जाणीवपूर्वक म्हणावं लागतं इथं, तुम्ही म्हणाल की जातीवाद करायला लागला तुम्ही इथं बोलायला लागला, मात्र मला जाणीवपूर्वक या ठिकाणी म्हणावं लागतं आहे की माळी समाज आहे, OBC बहुल एरिया आहे. स्वतः यांनी बोलत असताना सांगितलं की आम्ही OBC आहेत, मात्र भारतीय जनता पार्टीला नाही, पंकजा मुंडेला नाही, बजरंग सोनवणेला आम्ही सहकार्य करणार आहोत. मोदींनी जे काही हप्ते दिलेत आम्हाला ते आमचेच घेतले जातात असं सांगितलं गेलं आहे. त्यांचे GST आम्हाला लावले जाते आणि आमचेच पैसे आम्हाला दिले जातात असं सांगितलं जातं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही बजरंग सोनवणेसोबत उभा राहणार आहोत असं इथलं नारवंडीकरांनी जे आहे ते स्पष्ट मत या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मतांच्या रूपामध्ये इथून नाळवंडीकर कशी लीड कोणाला देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन वर्धन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.